श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज खूप पहाटे उठले होते. दारातलं झाडून सडा आणि रांगोळी काढून आज मी पटापट स्वयंपाकाची तयारी करणार होते, कारण मला जायचे होते प्रथमेशला भेटायला. पटकन गॅसवर पाणी पिण्यासाठी कोमट व्हायला ठेवले आणि देवपूजा करून घेतली. देवपूजा केल्यानंतर मस्तपैकी प्रथमेशच्या पप्पांसाठी तुपाच्या पोळ्या तयार केल्या. डब्यासाठी पहा, प्रथमेशला मी गाजराचा हलवा, पनीरची भाजी आणि जिरा राईस केला होता. आणि आम्ही पोहोचलो आता हॉस्टेलवर. हॉस्टेलवर गेल्यानंतर प्रत्येक पालक आपापल्या पाल्याला घेऊन पहा अवतीभोवती कुठेही मैदानात बसले होते. तिथं गमती जमती केल्या, त्याच्याशी गप्पा मारल्या. शाळेच्या परिसरात माकडे होती, ते बघून शौर्य खूप खुश झाला. शौर्यचे फोटो काढले आणि आता पुन्हा परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. प्रथमेशला हॉस्टेलवर सोडवले. खूप वाईट वाटत होते, पण सोडवणे गरजेचेच होते.